మేము హో आज काय काय जंक्शन असेल नाही गोड्या होताना आमचं फुला आमच्या चे रामाच्या मठाकडे डॉक्टरचं कल कलवड आहे त्याच्या कुल्ल्यान कोणतरी अननोन पर्सन येईल आणि मला म्हणू लागले तुका मायकल लुबो जाय काय म्हणू लागले फटाफट रॉड आणि ताणे मारले आणि म्हाका उलोवंक सुद्धा चान्स तुमचा काढला आणि करू तुम्ही काय त्यांची कोणाक हांव ते हे घालून दिले

कोणीतरी तुमका मारहाण केली मारहाण करून झाली पण पहिले मला एक धमकी दिली की त्या टायमात आमची पंचायतीचे फोर्थ नाईट मिटिंग आली ओके आणि सोळा जुनाक मला एक आणि एक धमकी दिली त्या टायमात की तो आपल्या डेव्हलपमेंटाच्या मध्ये येऊ नका पण आता कोणी किती केला आवून सांगू शकत नाही आता हे तुम्ही मायकला वांगडा ते सप्तकाक भोवले म्हणून हे तुमचे तिकडे काढले असते त्या दिस प्रोग्रामाकय हल्लो हांगा तेन्नाय मायकल हल्लो आणि डायरेक्ट म्हाका म्हटले की तो मायकल लोबो मायकल चेडियाचा मायकल लोबो तो का जाय आणि हे उतरूत म्हणून म्हाका मारपाक स्टार्ट गेलो आणि काय तुमकं असं कोण असे दिसतात संशय काय म्हणाल सत्तेला तुमका दिसना की सध्या कायदा सुव्यवस्था बिघडल्या अशी ये आता पोलिसांना कोपाचे नाही कडे होपाचे होपाजी नो पोलिसांनी भरू लाडू जो काय रे कामाच नाही दादा प्रशासक हा तो बरोबर सारखे ह्या ज्या प्रशासक कोणा कोणाखी असा सामान्य जे इलेक्टेड मेंबर आहात पंच आहात आमदार जे पी आहात ह्यांना कोण संरक्षण करतो आज माझ्या कर सरपंचा मारता तर हे कोण हटतो म्हणून कोणतो युपी बिहार झाला ओके हेचे कोणी बघा आज जाओ हे जो अटॅक जो केला तो कोणी केला okay. तो पोलिसांनी धरून हाडून जावं गावात हो। अकरा वर्डात असेच मर्डर जातले दिवसात धावल्या या असल्या तर कृत्य खोटा निष्कर्म केला या असाच्या हो आता आता तू मर्डर केलो असा डेप्युटी तुमचं किती म्हणणे हो हल्लो झाला आणि तुम्ही केन्ना बऱ्या कामांक किंवा कोणाचे अन्याय जाता तुम्ही आवाज उठयता तुमक अशा प्रकारची केव्हा तरी ह्या पहिली धमकी आली अशी आमक तेतून तेथून किती तथ्य आता जी वर्षा आम्ही पंचायतीन असा माझे मिस्टर असा आणि जो अनुभव असा तो सांगता आजपर्यंत असं ना आणि तो पहिली सरपंच झाला आज पंच म्हणून किती कितके तो पंचायतीन असा आणि जो आज जनता जी हा असा पण त्याच्या वेल्यानं एक सिद्ध जाता की तेका वाड्यावर कसो कसो लोक असा कितलो बरो असा आणि हे जे घडला पण ते असं पंचायतीन मला दिसत आमच्या मांद्रयान हे फर्स्ट टाईम झाला आणि मारला ने बारीक जर निरीक्षण करशील तेका मारला पण तर कोणी तरी सांगला की की असो मारा की त्याचे हात पाय मोडला तकलेक लागून जायना आज हा विचारता जर त्याच्या तकले रागान जर तकलेला बसलेले तर आज आम्ही किती पैतले असले आणि माता त्या तकलेक बसले म्हणजे अशी ती तयारी करून आले कोणते आणि भुरके घालून जर येतात त्याच्या वांगडा आम्ही सुद्धा फेस फेस टू फेस येऊन जे असले असून विकून मारप आम्ही अकरा मेंबर असतात आमच्या वांगडा असं जर जाय त्या मारत मारल्यासारखं असा आज आम्ही खरी काम करता समाजा खरी तरी आवाजा खाती फाल्या सुद्धा हांगा एक इशू इश्यू जावपचो असा त्याच्या खाती फाल्या आम्ही येतली म्हणून आमका असे जर असे जर आमका ट्रीटमेंट मिळता जर ती पंचायत जाई कोणा कोणाक जाई पंचायती आज त्याचे तो तक्रार बसलेला आज त्याचा संसार असा भुरगी असा तेजी आणि